आषाढी एकादशी निमित्त कागलच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं. आषाढी एकादशीचं औचित्य साधून विविध शाळांनी विद्यार्थ्यांच्या पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. त्यामुळं कागल शहरातील वातावरण बुधवारी विठ्ठलमय झालं होतं. आषाढी एकादशीचं औचित्य साधून शहरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर फुलांनी आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आलं होतं. मंदिरासह गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. तसंच मंदिरातील विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तींची आकर्षक पद्धतीनं पूजा मांडण्यात आली होती. सकाळी सहा वाजल्यापासून शहरातील भाविकांनी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात मोठी गर्दी केली होती. त्यामुळं सकाळी मंदिरात दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनीही विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं. आषाढी एकादशीचं औचित्य साधून शहरातील विविध शाळांनी विद्यार्थ्यांच्या पायी दिंडीचं आयोजन केलं होतं. शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा आयोजित केला होता. यामुळे शहरातील वातावरण विठ्ठलमय झालं होतं.